पश्चिम बंगालमधील,दार्जिलिंग जिल्ह्यातल्या रंगापाणी स्थानकाजवळ कांचनजंगा एक्सप्रेसला झालेल्या अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला असून सुमारे पन्नास जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये पाच प्रवाशांचा आणि लोको पायलटसह तीन रेल्वे कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अपघात झाल्याचं वृत्त समजताच घटनास्थळी बचाव आणि मदतकार्य तातडीनं सुरू करण्यात आलं. रेल्वे, एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या पथकांनी समन्वयानं बचावकार्य सुरू केलं, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. जखमींना रुग्णालयात हलवण्यात येत असून वरिष्ठ अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत, असं त्यांनी सांगितलं. रेल्वेमंत्री घटनास्थळी दाखल झाले रवाना झाले आहेत. या एक्सप्रेसला मालगाडीनं मागून धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. हा अपघात व्यथित करणारा आहे असं सांगत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या दुर्घटनेबद्दल आणि जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या वारसाला पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून दोन लाखांची तर जखमींना पन्नास हजारांची मदत पंतप्रधानांनी जाहीर केली आहे. अधिकाऱ्यांशी संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेतल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.